वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचीच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचीच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते.
जागे व्हा, उठा, जागे व्हा. जो हृदय थांबत नाही तो प्रेम थांबू नका.
जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, नसते दिसले विश्वाचे सोवळे, नसते.
जाधवांची कन्या भोसले यांची सून, जाधवांची कन्या भोसले यांची सून, शुभांची माता भागे कोणते अजून, शुभांची माता भागे कोणते.
जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणार.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व येथे बसलेले माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंती या निमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथे झाला आहे. ती राज जिजाऊ ही राजकन्या होती. तिने अनेक शौर्याचे धडे लहानपणीच तिच्या माहेरी घेतले. नंतर जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. तेजस्वी स्वप्न व पराक्रमी कर्तृत्व होते. त्यांनी शौर्याचे धडे शौर्याचे व पराक्रमाचे धडे आपल्या मुलास दिले. नंतर मुलास दिले म्हणजे शिवाजी महाराजांस दिले. अशी एक आदर्श राजमाता जिजाऊ नसती तर हिंदवी स्वराज्य घडले नसते.
ए.
अशा जिजामातेला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
आई बनायला का काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या पुढे मान माझी सदैव झुकते, म्हणून तर तुमच्या पुढे मान माझी सदैव झुकते. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती सांगणार नाही असा एकही माणूस सापडणार नाही ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले. फक्त स्वप्नच बघितले नाही तर ते सत्यात सुद्धा उतरून दाखवले. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा येथे येथील लखोजी जाधव यांच्या पोटी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. वयाच्या बाराव्याच वर्षी त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनाली राम मोरे. मी आज तुम्हाला जिजाऊबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज बारा जानेवारी म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा या गावी झाला.
जोरात.
त्यांच्या आईचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते आणि त्यांच्या आईचे नाव ल म्हाळसाबाई म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई असे होते आणि त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी
शिवाला जन्म दिला.
शिवबाला जन्म दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.